नमस्कार. अठराशे एक्क्याऐंशी पासून ते दोन हजार अकरा पर्यंत भारतामध्ये प्रत्येक दहा वर्षाने नियमित घडणारी गोष्ट म्हणजे जनगणना. पण दोन हजार एकवीस मध्ये ही जनगणना झाली नाही. त्यामध्ये कोरोनाचं कारण देण्यात आलं होतं. पण आज दोन हजार पंचवीस आहे, पण अजूनही जनगणना ही झालेली नाहीये. तर जनगणना ही का महत्वाची असते? आज जर भारतामध्ये जनगणना होते तर त्याच्यानंतर काय परिणाम होतील, या सर्व विषयावर चर्चा करण्यासाठी आज आपल्याबरोबर आहेत भूषण देशमुख सर. सर नमस्कार. सर, भारताची जनगणना ही दोन हजार एकवीस मध्ये होणे अपेक्षित होते, पण दोन हजार एकवीस मध्ये कोरोनाचा काळ चालू होता म्हणून ती झाली नाहीये.
बरोबर आहे.
पण आपण जर जगभरामध्ये पाहिलं तर मार्च दोन हजार वीस नंतर जवळपास एकशे त्रेचाळीस देशांनी त्यांची जनगणना केलेली आहे, पण भारताने केलेली नाहीये.
बरोबर.
तसंच ज्या काही देशांनी जनगणना केलेली नाहीये ते देश म्हणजे अफगाणिस्तान असेल, सिरिया असेल, श्रीलंका आहे, की तिथे राजकीय किंवा अंतर्गत त्यांची अस्थिरता आहे.
करेक्ट.
आणि त्याच देशांमध्ये किंवा त्या देशांच्या यादीमध्ये भारताचं सुद्धा नाव आहे की भारताने जनगणना केलेली नाहीये. तर असं काय कारण होतं की आजपर्यंत जनगणना झाली नाही भारतामध्ये?
मग जनगणनेचं खूप महत्त्व आहे. दर दहा वर्षांनी जनगणना केली जाते. पूर्वी तर आपण अगदी युद्धाच्या काळामध्ये जनगणना घेतली आहे, इतकं त्याचं महत्त्व असतं. कारण जनगणनेत भारताच्या विशेषतः काय होतं, एका जनगणनेपासून दुसऱ्या जनगणनेत दहा वर्षाचं अंतर असतं, त्यात पाच ते सहा कोटी लोक ऍड होतात. मग तेवढे लोक जर आपल्या नियोजनामध्ये दिसत नसतील तर आपलं नियोजन कमी पडतं ना. धान्याची पुरवठा, शाळासाठी तरतूद, त्यांच्या शिक्षणासाठी तरतूद, हे सगळं मागे पडतं. आणि त्यामुळे आंधळी कोशिंबीर खेळल्यासारखा प्रकार होतो की आपल्याला नक्की माहितीच नागरिक किती आहेत. आणि त्यामुळे सगळंच माहिती असणं हे आपले नियोजन, दिशा, प्रगती यासाठी नितांत आवश्यक आहे असं म्हणता येईल.
तर गेली पंधरा वर्ष जनगणना झाली नाही तरी देखील सरकारने ऐंशी कोटी जनतेला धान्य मोफत किंवा कमी दरामध्ये द्यायचं ठरवलं आहे. मग हा ऐंशी कोटीचा आकडा नेमका आला कुठून? तर ही जी आकडेवारी आहे ती स्पष्ट नसल्यामुळे केंद्राला किंवा सरकारला धोरण ठरवण्यामध्ये किंवा बजेटमध्ये पण अलोकेशन्समध्ये थोडे प्रॉब्लेम होतातच का?
नाही, आता तू म्हटल्याप्रमाणे ते आर्बिट्ररी अमाऊंट आहे, स्वतः ठरवून टाकली आहे, तिला कुठला असा विशिष्ट बेसिस असा नाहीये. त्यामुळे मग जनगणनेने त्याचा काही फरक पडणार नाही. सरकारला वाटत की आम्हाला द्यायचं आहे एवढ्या लोकांना किंवा शंभर कोटी लोकांना द्यायचं आहे, ते अमाऊंट देतात, त्यांचा काही इश्यू नाहीये. आणि त्याचा जनगणनेशी संबंध नसला तरी इतर अनेक गोष्टींशी संबंध मात्र आहे. विशेषतः धर्माची लोकसंख्या किती आहे, त्याच्यावर काही लोकांचा दावा असतो की विश्व धर्माची लोकसंख्या वाढते आणि बाकीच्यांची वाढत नाहीये. हे सगळे डेटा त्यातनं बाहेर येतील. हा पण एक मुद्दा आहे की.
सर, एकोणीसशे एकतीस मध्ये जातीय जनगणना झाली होती, ब्रिटिशांनी केली होती आणि त्याची आकडेवारी देखील त्यांनी प्रकाशित केली होती.
बरोबर आहे.
एक्केचाळीसला देखील त्यांनी जातीय जनगणना केली, पण त्याची आकडेवारी त्यांनी प्रकाशित केली नव्हती आणि त्याच्यानंतर आतापर्यंत जातीवर जनगणना झालेली नाहीये.
बरोबर आहे. करेक्ट.
ती आत्ता ह्या दोन हजार सव्वीसच्या जनगणनेमध्ये होऊ शकते का?
इंडीड तीच प्रमुख मागणी आहे आणि सरकारने ती अजूनही मान्य केलेली नाहीये. तशी इनडायरेक्टली थोडं सरकार आता इंडिकेशन देत आहे की करू आम्ही, पण अजून तरी थेट मान्य केलेली ती नाहीये. खरं तर घेतली पाहिजे, कारण एकतीस नंतर आपण आरक्षण धोरण चालवलं आहे, त्याचे बऱ्याच प्रमाणात फायदे पण झाले आहेत. पण तीही एक प्रकारे अंधारात केला अंधारात केलेला गोळीबार आहे की नक्की कुठल्या जातीचे किती आहेत आपल्याला माहिती नाही. विशेषतः ओबीसीवरनं वाद भरपूर आहेत आणि ते वाढत चालले आहेत आणि त्यामुळे तेही नितांत गरजेचं आहे. पुन्हा जाती जनगणना केली आणि कोणीतरी कुठेतरी जात क्लेम केली मग त्यांना आरक्षण मिळतं असं नाही आहे. ते नुसतंच क्लेम आहे, त्याचा डेटा गोळा होईल, त्यानंतर पुन्हा ठरवणं वेगळाच प्रकार आहे की कोण किती आहे. पण इथे डेटा तर गोळा होईल, त्याचा फायदा होऊ शकतो.
सर, आज जर प्रमुख पक्ष आपण पाहिले की ज्यांनी जातीय जनगणनेची जोरात मागणी केलेली आहे तर त्याच्यामध्ये काँग्रेसचं नाव आघाडीवर आहे.
हो हो
पण जर आपण सरकारमध्ये पाहिलं, केंद्र सरकारमध्ये इतकी वर्ष काँग्रेस सत्तेत असून सुद्धा तेव्हा त्यांनी मग जातीय जनगणना का नाही केली?
बरोबर आहे. जेव्हा ते सत्तेवर होते त्या लक्षात आलं की तसं केली तर प्रादेशिक पक्ष जे आहेत ते प्रबळ होतील, कारण जाती जनगणनेचा फायदा हा प्रादेशिक पक्षांना जास्त होऊ शकतो राजकारणात मोठ्या पक्षांच्यापेक्षा. आणि त्यामुळे आता सध्या त्यांना असंही जिंकायची काही खात्री नाही आहे, तर त्यांना त्यामुळे ते मागणी करून इतर अडचण काढू शकतात. पण आता तेच बीजेपी हा आता केंद्र स्तरावर त्याच मोठा पक्ष आहे, तर त्यांना हा धोका जाणवतो की मोठ्या कष्टाने तरी हिंदुत्वाचं राजकारण उभं करून हिंदुत्वाची मतपेढी तयार केली आहे. आता जर जनगणना केली आणि त्यातनं जातीयतेचं पुन्हा एकदा लोकांना चर्चा सुरू झाली तर पुन्हा एकदा मग समाजवादी पक्षासारखे पक्ष, मायावतींचा पक्ष हे पुन्हा पुढे येतील ही भीती त्यांना वाटते.
तर असंही म्हटलं जातं का की मंडल आयोगाने जे काही शिफारशी केल्या होत्या आणि त्याची अंमलबजावणी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून सुरू झाली आणि त्याच्यानंतरच जातीचा मुद्दा किंवा जातीय जनगणनेचा मुद्दा हा जोर धरू लागला होता.
बरोबर आहे. जो दूर राहणारच ना, कारण ओबीसी मध्ये काही विशिष्ट लोकांना स्थान मिळालं, इतर अनेक गटाच्या बाहेर राहिले. मग त्यामुळे जे बाहेर राहिले, जसं महाराष्ट्रात मराठे, त्यांची ही जब जोरदार मागणी आहे की नक्की ठरवा की ओबीसी किती आणि कोण आहेत, नाही तर आम्हाला का प्रवेश मिळत नाहीये. पन्नास टक्के तुम्ही सांगताय, पण पन्नास टक्के नक्की कसं काय, म्हणजे आकडा कुठून काढला, पन्नास टक्क्यात कोण कोण येतं हे सगळंच निश्चित नाहीये. कारण एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेमध्ये मराठे पण होते, कुणबी एकत्र होते. मग आता तसं नाहीये. मग आता त्यामुळे हे सगळे आकडे कुठून आणलेत, हा मोठाच एक मुद्दा आहे.
तर एक ठिकाणी असाही अहवाल होता की एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेमध्ये ओबीसींची आकडेवारी जवळपास चार हजार होती, पण ती आता वाढलेली आहे. तर ही खरंच वाढ होऊ शकते का?
म्हणजे वाढ तर होणारच, कारण जाती हा असा काही कॉन्स्टंट प्रकार नाहीये. इतक्या वर्षांमध्ये नवीन जाती जन्माला येतात, काही जाती नष्ट होतात, तर त्यांचे आकडे बदलणार. जातीमध्ये पण उपजाती आहेत, पोटजाती आहेत, बरेच प्रकार आहेत. हे सगळंच होणार, पण काय हरकत नाही. एक प्रकार समाजशास्त्रीय आपल्याला माहिती जमा होईल आणि त्यातनं पुढे काय करायचं हा आपला पुढे निर्णय वेगळा असेल. म्हणजे
तेच जातीय जनगणना जर झाली तर धोरणं आखायला सोपं जाईल का सरकारला?
निश्चित सोपं जाईल ना, कारण बऱ्याच वेळेला जातीयतेनुसार मागासलेपण आपण आहे ना, मग त्यामुळे मागासपणाचा शोध घेता येतो ना, तो फायदा आहे. कोण किती मागासलेपण आहे, आणि भारतात मागासलेपण जास्त डीप आहे इतर कुठल्या देशापेक्षा. हे प्रामुख्याने शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपण आहे, नुसतं आर्थिक नाहीये.
आणि त्यामुळे मग ते जातीच्या ह्याच्यातनं बघितलं तर आपण जास्त चांगल्या प्रकारे कळू शकतं आणि त्यात जास्त चांगल्या प्रकारे उपाययोजनाही करता येऊ शकतात. आणि त्यामुळे विकासाला उलट चांगला चांगला पाया मिळू शकतो आणि भारताचा विकास चांगला ठामपणे आणि योग्यरित्या पुढे जाऊ शकतो असं म्हणता येईल.
तर आज भारताच्या जनगणनेशी संबंधित अजून एक गोष्ट चर्चेत आहे, ती म्हणजेच मतदारसंघ पुनर्रचना.
करेक्ट,
तर ती पुनर्रचना दोन हजार सव्वीस पर्यंत फ्रीज करण्यात आली होती.
बरोबर आहे.
आता ती पुन्हा ओपन होईल, तर त्याचा परिणाम नेमका काय होईल?
करेक्ट. तोच कळीचा मुद्दा आहे असं मला वाटतं की आपल्या भारतात काय आलं की आपण कुटुंब नियोजन सुरू केलं आणि सांगितलं की हम दो हमारे दो, आणि त्यानुसार मग काही राज्यांनी गंभीरतेने घेतलं, विशेष दक्षिणेतील राज्य, पण उत्तरातली घेत नव्हती. त्यामुळे असा वाद झाला की मग जे गंभीरतेने घेतात त्यांची लोकसंख्या वाढ होणार नाही, जे घेत नाहीयेत त्यांची लोकसंख्या वाढ होणार आणि वाढ केल्याबद्दल त्यांना बक्षीस म्हणून त्यांचे मतदारसंघ वाढणार, त्यांचं प्राबल्य वाढणार. मग हे सगळं बघून एकोणीसशे शहात्तर साली संसदेमध्ये कायदा पास केला आहे आणि मतदारसंघ केंद्रात आणि राज्यामध्ये पण प्रत्येक फ्रीज करून टाकले की यापुढे ती संख्या, जसं महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत आणि अठ्ठेचाळीस खासदार आहेत, मग ही संख्या पुढची पंचवीस वर्ष बदलायची नाही असं फ्रीजिंग करून टाकलं. मग दोन हजार एक साली ही मुदत संपली, पण अटल बिहारी वाजपेयींनी काय केलं की पुन्हा एकदा ठराव पास, ॲक्ट पास करून पुढच्या पंचवीस वर्षासाठी फ्रीज करून टाकलं दोन हजार सव्वीस. असं पन्नास वर्ष भारतामध्ये आपण काय केलंय की ते फ्रीज करून टाकले. आता याच्यात अन्याय काय होतो की विशिष्ट मतदारांना एक विशिष्ट आमदार पाहिजे, खासदार पाहिजे, पण तसं उत्तरेत होत नाहीये. उत्तरेमध्ये जास्त लोकसंख्येला कमी आमदार खासदार आहेत, दक्षिणेत रिलेटिव्हली कमी लोकसंख्येला जास्त आमदार खासदार आहेत.
कमी आहे. जास्त.
समजा महाराष्ट्रामध्ये समजा चारशे आमदार असले पाहिजेत, पण आहेत फक्त दोनशे अठ्ठ्याऐंशीच. मग आता त्यामुळे कधी ना कधी फ्रीजिंग उठवणं आवश्यक आहे. मग ते फ्रीजिंग उठवण्याची मर्यादा म्हणजे दोन हजार सव्वीस.
तर दोन हजार एक मध्ये अटल बिहारी वाजपेयी यांनी फ्रीज केली होती, तर ते त्याचं कारण हेही होतं का की उत्तर आणि दक्षिणेकडील राज्यांचा जो वाद आहे तो उफाळून येऊ नये म्हणून ती शक्यताच त्यांनी नाकारून टाकली?
उफाळून येऊ नये म्हणून तर ते फ्रीजिंग केलंय आणि तो उफाळून कधी ना कधी येणारच, फक्त मग ते फक्त डिले करता येईल का तरी बघितलं. आणि तेव्हा तरी गरज होती कारण अजूनही लोकसंख्या वाढत होती. मग आता तरी आपल्या लोकसंख्येच्या वाढीचा दर कमी झालाय, पण तरी अजूनही आपण वाढतोच आहोत. आणि अजूनही उत्तरेची समस्या आहेत की काही राज्यांमध्ये तर तीनच्या आसपास फर्टिलिटी रेट आहे, जन्मदर हा तीन म्हणजे खूप जास्त आहे. तर दक्षिणेमध्ये सगळ्या राज्यांचा तो दोनच्या खालती आलाय, अगदी महाराष्ट्रासकट. तर दक्षिणेतली राज्य वाढणं तर सोडा, त्याची लोकसंख्या आता कमी होत चालली आणि उत्तरातली अजूनही वाढत आहेत.
दोन हजार सव्वीस नंतर पुन्हा हे फ्रीज होऊ शकतं का? काही चान्सेस आहेत का त्याचे?
फ्रीज करण्याची मागणी दक्षिणेतले राज्य करणार निश्चित, कारण तसं नाही केलं तर पूर्ण राजकारणच बदलेल भारतातलं. मग उत्तरेत खूप जास्त प्रमाणामध्ये खासदार आणि आमदार होणार आणि विशेष राष्ट्रपती निवडणे हे सगळे महत्त्वाचे कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट जे आहेत करणे, या त्यांचं प्राबल्य निर्माण होणार आणि मग दक्षिणेची साथ घ्यायची यापुढे मदत गरज पडणार नाही. आणि दक्षिणेचे थोडेसे खासदार वाढतील पण रिलेटिव्हली एकदम कमी वाढतील आणि उत्तरेचे खूप जास्त वाढतील. त्या उत्तरेचं प्राबल्य इतकं मोठं होईल की दक्षिणेची यापुढे गरज उरणार नाही असं चित्र निर्माण होऊ शकतं. आणि त्यामुळे दक्षिण आता सावध झाली आणि त्यामुळे चंद्रबाबू नायडूंनी तर म्हटलं की पूर्वी मी तुम्हाला म्हणालो होतो की दोन मुलांहून जास्त मुलांना जन्म देऊ देऊ नका, पण मी चुकीचं बोललो होतो असं मी जाहीररित्या सांगतो आणि जास्त मुलांना जन्म द्या. तर ते त्या पॅनिकमधनं हे आलेलं आहे असं म्हणता येईल.
तर असंच वक्तव्य आर एस एसचे जे प्रमुख आहेत त्यांनी सुद्धा केलं होतं की हिंदूंनी जास्त मुलं जन्माला घालायला पाहिजेत.
बरोबर आहे.
पण मग याच्यामुळे भारताची एकंदर लोकसंख्या ही कधीच कमी होणार नाही.
ते चालच. ते हे धार्मिक राजकारण आहे की त्यांना असं भयगंड असतो की मुस्लिमांची लोकसंख्या जास्त वेगाने वाढते आहे, त्यामध्ये हिंदूंची कमी संख्येने वाढते आणि त्यामुळे एके दिवशी या देशामध्ये मुस्लिम बहुसंख्य होती, हिंदूंना बाहेर टाकून, आणि त्यातनं त्यांचं ते सगळं असतं की जास्त जन्माला घाला. पण या प्रकारे सगळेच करायला लागले तर मग कसं होणार म्हणजे? पण दुसरीकडे किती काळ फ्रीज करणार हा पण प्रश्न आहे. त्या ऑलरेडी जी नवीन संसद बांधली आहे त्यात हजार लोकांना सात सहा म्हणजे जागा ठेवल्या आहेत, तो सिग्नलच आहे की बीजेपीच्या मनात आहे की आपण बाबा सव्वीस नंतर ते फ्रीजिंग उठलं की त्यानंतर मग सेन्सस पण करू आणि त्या सेन्ससनुसार पुनर्रचना करूयात.
पण सर ह्या सेन्सस आणि पुनर्रचनेनंतर अजून एक महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे महिला आरक्षण, की महिलांना सुद्धा आरक्षण देणार आहे आणि ते दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपासूनच देणार आहे.
करेक्ट, बरोबर.
सो तेही महिलांचं आरक्षण देण्यासाठी सुद्धा पुनर्रचना आणि त्याच्या आधी जनगणना हे कंपल्सरीच आहे का?
कंपल्सरी सरकारने एक पेच घालून ठेवलं की समजा दक्षिणेतल्या राज्याने म्हटलं की नाही ते फ्रीजिंग अजून पंचवीस वर्षासाठी एक्सटेंड करा, तर मग हे म्हणणार की तुम्हाला याचा अर्थ महिला आरक्षणही नको आहे, कारण त्यांनी पेच घालून ठेवलाय की ते पुनर्रचना केल्याशिवाय करायचं नाही. मग अशा प्रकारे महिला आरक्षण दिल्यासारखं दाखवलंय पण त्याचे पेच घालून ठेवलेत असं म्हणता येईल. आणि मग तशा प्रकारे मग आता पुनर्रचना करायची तर मग डेटा हा सव्वीसचा का वापरायचा, तर सव्वीस पर्यंत उलट उत्तरची लोकसंख्या अजून वाढलेली असणार ना, अकरामध्ये ती वाढलेली आहेच, त्या अकराचा वापरला तरी फायदाच आहे, तोटा काही नाही आहे. पण एक सव्वीसचा वापरला डेटा अजून सत्तावीसचा वगैरे तर जास्त फायदा होईल असं लॉजिक आहे. आणि त्यामुळे मग आता एकात एक गुंतवून ठेवल्यामुळे दक्षिणेतल्या राज्यांना आता कधी निर्णायक भूमिका घ्यावी लागेल की या सगळ्याचं आपण काय करायचं, आता मान्य करायचं का वेगळं व्हायचं वगैरे विचार करायचा. तसाही विचार त्यांच्या मनामध्ये येऊ शकतो. तशी चळवळ पूर्वी होती द्रविड नाडू नावाची, ती पुन्हा एकदा उफाळून येऊ शकते असा धोका आपल्याला दिसून येतोय.
तर मग या सगळ्यामध्ये जर द्रविड किंवा दक्षिणेकडच्या राज्यांनी जर ही भूमिका घेतली, ही चळवळ जर सुरू केली तर महाराष्ट्राची भूमिका नेमकी काय राहील?
महाराष्ट्र पेचात सापडणार आहे की दक्षिणेची बाजू घ्यायची की उत्तरेची. सध्या राजकीयदृष्ट्या तर आपण सहसा उत्तरेकडे झुकलेलो आहोत आणि उत्तरेचं राजकारण आता हनुमान चालीसा प्रत्येकाला माहिती असला पाहिजे. आता खरं तर महाराष्ट्रामध्ये हनुमान चालिसाची प्रक्रियाच नाहीये, पण हे उत्तरेचं सगळं राजकारण आहे ते आता आपल्याकडे पेनिट्रेट होत आहे असं दिसतंय. पण महाराष्ट्र ही खरं तर दक्षिणेतल्या बाजूने या बाबतीत की महाराष्ट्राचा जन्मदर कमी झालाय, दक्षिणेतल्या सारखंच महाराष्ट्राची स्थिती आहे की आपण जास्त कर देतो आहोत पण त्यापेक्षा आपल्याला कमी पैसे रिटर्न मिळतात. तेच युपीवर राज्यांचं उलट आहे, त्यांचा करामध्ये वाटा अत्यंत कमी आहे पण सर्वात खर्च मात्र त्यांच्यावर होत असतो. की बिहारचा तर दर बजेटमध्ये नावच असतं आणि नाव घेऊन त्यांच्यावर खर्च केला जातो अगदी खास. मग अशा प्रकारे जे शिस्त पाळत नाही आहेत, जन्मदर सुधारत नाही आहेत, काही कमी करत नाही आहेत, त्यांना त्याचं बक्षीस मिळत आहे. आणि जे सगळे आकडेवारी पाळतायत, जन्मदर कमी ठेवतायत, कर गोळा करून देशाला देत आहेत, त्यांना मात्र त्याचे तोटे होत आहेत. असं चित्र ऑलरेडी उभं झालेलं आहे. मग हेच असंच चालू राहिलं आणि ते अजून वेगळ्या प्रकारे होणार असेल तर महाराष्ट्राला निश्चित भूमिका घ्यावी लागेल असं म्हणता येईल.
सर, हा जो संघर्ष आहे येणाऱ्या काळामध्ये जो दिसतो आपल्याला की उत्तर आणि दक्षिणेकडील राज्यांचा, तो संघर्ष जर आपल्याला टाळता आला तर त्यासाठी नेमकं आपल्याला काय करावं लागेल किंवा सरकारला सरकारने नेमकी कुठली भूमिका घ्यायला हवी?
बरोबर आहे. सरकारने सामंजस्याची भूमिका घेतली पाहिजे की जसं सरकारच्या मनात असेल की बाबा हिंदी राष्ट्रभाषा घोषित करायची, मग जर उत्तरच प्रबळ झाली आणि दक्षिणेतल्या राज्यांना मोजणं सोडून द्यायचं, त्यांचा फक्त फायदा घ्यायचा, एक प्रकारचं अंतर्गत वसाहतीकरण करायचं, उत्तरेचं दक्षिणेवर राज्य, तर तशा प्रकारची मनस्थिती किंवा तशा प्रकारचा ॲटिट्यूड ज्याला म्हणतो आपण तो दाखवणं चुकीचं आहे असं म्हणता येईल. लोकशाहीच्या स्पिरिटमध्ये बसत नाही आणि उलट त्यांना बरोबर घेऊन जायचा प्रयत्न केला आपण, तर विश्वासात घेतला आपण, तर ते योग्य ठरेल असं म्हणतात. त्या माझं तर म्हणणं आहे की शक्य झालं ते फ्रीजिंग थोडं अजून काही वर्ष वाढवता आलं. जर उत्तरेची लोकसंख्या स्थिर होत नाही, त्याची वाढ थांबत नाही, तोवर तरी हे फ्रीजिंग पंधरा वर्षासाठी वगैरे फ्रीज करायला पुन्हा हरकत नाही. ते एक्सटेंड केलं तरी जर काही काळ तरी तो प्रश्न पुढे ढकलता येईल.
पण पंधरा वर्षात जर उत्तरेकडच्या राज्यांनी पुन्हा लोकसंख्या लोकसंख्या नियंत्रणात नाही आणली तर काय सर?
मग आता ते पुन्हा फ्रीज वाढवलं पाहिजे, कारण शेवटी मग ते नाही करत असतील तर दक्षिणेतले राज्य म्हणणार की ठीक आहे, म्हणजे आम्ही सगळ्या धोरणानुसार चाललो, ही आमची चूक ठरली का मग? आणि उत्तरचे राज्य ती जी शिस्त पाळत नसतील तर त्याला त्याचं बक्षीस का द्यायचं? म्हणजे बेशिस्ती करणाऱ्याला बक्षीस आणि शिस्त पाळणाऱ्याला शिक्षा, ही अशा प्रकारची व्यवस्था जी आहे ही योग्य ठरणार नाही. त्याच्यामुळे मग यापुढे बेशिस्त पाळणं हेच एक प्रकारचं नॉर्म ठरेल. मग हे त्यांचं आर्ग्युमेंट आहे आणि ते चुकीचं आहे असं म्हणता येणार नाही.
सर, याच्यावर असाही उपाय आपण म्हणू शकतो का की मतदारसंघ पुनर्रचना जर ही दोन हजार सव्वीस ला केली जाते, पण त्याची त्याचा जो बेस आहे, जनगणनेचा जो बेस आहे, जर तो आपण दोन हजार अकरा हाही नाही ठेवायचा, दोन हजार एक जर ठेवला तर?
काही फरक पडत नाही ना, कारण शहात्तरला फ्रीज केलं होतं ना, शहात्तर ते दोन हजार एक मध्ये खूप मोठ्या प्रमाणात लोकसंख्या वाढली आहे. आणि मग दोन हजार एकच का, अकरा का नाही, आणि अकराच का, सव्वीस झाले तर सव्वीस का नाही ना, लेटेस्ट घेतला पाहिजे डेटा.
म्हणजे नाही, पण जर आपण डिफरन्स पाहिला उत्तरेकडच्या आणि दक्षिणेकडच्या राज्यांच्या लोकसंख्येमध्ये तर तो दोन हजार एक मध्ये आणि अकरा मध्ये हा बराच फरक होता. म्हणजे उत्तरेची लोकसंख्या जितक्या प्रमाणामध्ये वाढली ती दक्षिणेची नाही वाढली दोन हजार एक आणि अकरा मध्ये, आणि तेच अकरा आणि सव्वीस मध्ये पण असणार आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे,
म्हणून दक्षिणेकडच्या राज्यांना सुद्धा नाराज न करता आपण जर दोन हजार एक पकडली तर त्या अर्थाने आपण थोडंफार का होईना त्यांना जस्टिफाय करू शकतो का?
बरोबर आहे. थोड्या प्रमाणात करू शकू, पण परत दहा वर्षांनी पुनर्रचना आयोग नेमावा लागतो, मग तेव्हा पुन्हा इश्यू येणारच की कुठला डेटा नक्की वापरायचा. मग हे वाद वारंवार होत राहतील असं दिसतंय.
सर, ह्या उत्तर आणि दक्षिण या संघर्षामध्ये आता नेमका उपाय काय असणार आहे? कारण की नुकतंच स्टॅलिन तमिळनाडूचे जे मुख्यमंत्री आहेत त्यांनी सिंधू संस्कृतीची जी कोणी लिपी शोधून काढेल तर त्यांना बक्षीस जाहीर केलेलं आहे. तर हा वाद वाढू शकतो का? किंवा जर आपण लॉंग टर्म विचार केला तर लॉंग टर्म उपाययोजना असे काय असतील?
बरोबर आहे की द्रविडी परंपरा, द्रविडी कल्पना यांचा शोध नव्याने सुरू झाला आहे. दक्षिण भारतातही हिंदुत्व हिंदूच आहेत बहुसंख्य, पण दक्षिणेतलं हिंदुत्व खूप वेगळं आहे. ते असे नॉर्मल आहे. उत्तरेतलं आक्रमक आणि वेगळ्याच प्रकारचं हिंदुत्व आहे. त्या दोन्ही जरी हिंदू असले तरी दक्षिणेतल्या लोकांना आता हे उत्तरेतलं आक्रमक हिंदुत्व मान्य नाही, पण उत्तरेतले लादायला बघतो त्यांच्यावर. जसं महाराष्ट्रात आपण बघितल्याप्रमाणे हनुमान चालीसाचा वाद तसा प्रकार आहे. मग आता हा सगळा वाद जो आहे तर आपण कशा प्रकारे बघतो आणि उत्तरेतले लोक कितपत सामंजस्याने सगळं घेतात. कारण शेवटी काय की उत्तरेकडे दुसरी लोकसंख्या आहे पण इन्फ्लुएन्स नाही आहे. दक्षिणेत लोकसंख्या कमी असते, इन्फ्लुएन्स खूप जास्त आहे, ते प्रगत आहेत. तसं दक्षिणेतले फिल्म हे उदाहरण आहे की दक्षिणेतले पिक्चर उत्तरेत खूप चालतात, आता खूप उत्कृष्ट असतात. उत्तरेत नुसतंच मार्केट आहे पण तेवढे चांगले पिक्चर बनवता येत नाही, तेवढं चांगला थीम तर उभ्या करता येत नाही येत. हा चांगलं उदाहरण आहे. एकत्र राहिलो सगळ्यांचाच फायदा आहे. जर एकीकडे गेलो तर दोघांचाही तोटा होईल.
सर, जनगणना आणि मतदारसंघ पुनर्रचना हा जरी एक मुद्दा असला तरी ही भारतासमोरची आव्हानं आहेत आणि हीच आव्हानं भारत हा देश म्हणून कसा पेलतोय, भारतातील राज्य या आव्हानांना कसे सामोरे जातात, त्यावरून आपली लोकशाही किती प्रबळ होईल हे ठरेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंटमध्ये आम्हाला कळवा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.